तर माझं नाव Abhi Sankpal, welcome to our channel. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण मागच्या वेळेला जी ऑनलाईन सायकल मागवली होती bikker म्हणून, तर आपण ती जंगलामध्ये चालून बघणार आहे. तुम्ही बघतच असाल आसपास सगळं जंगलच आहे, आपण जंगलात आलेलो आहे आणि इथं ही सायकल कशी परफॉर्म करते हे आपण बघणार आहे. आणि त्याचबरोबर आपण ही एक सायकल आणलेली आहे, ही पण ऑनलाईन घेतलेली सायकल आहे, तुम्ही बघू शकत असाल. फक्त हिचे टायर छोटे आहेत. तसंच आपली ही सायकल श्री चालवणार आहे आणि ही सायकल मी चालवून बघणार आहे. तर आपण बघू याची ब्रेक टेस्टिंग, याचे टायर आणि याचे शॉक ऑब्झर्वर वगैरे प्रॉपर वर्क करतात का. तशीच आपण ही सायकल ह्याच गोष्टीमुळे घेतलेली की याची डिझाईन, जी डिझाईन आहे तुम्ही बघत असाल, ही jaguar फ्रेम अशी आहे. शक्यतो ही भेटत नाही अशी ही फ्रेममध्ये सायकल, आणि ह्या फ्रेममध्ये सायकल भेटल्यामुळं आपण ही सायकल विकत घेतलेली आहे. तर तुम्ही कमेंट बी करू शकता ही सायकल तुम्हाला कशी वाटली. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा.
मित्रांनो, इथून आपण सायकल चालवायला सुरुवात केली होती आणि छोट्याशा वाटेवरून आपण ही सायकल संपूर्ण व्यवस्थित चालवत होतो. आणि जाड टायर असल्यामुळे थोडी काळजी पण घेणं गरजेचं होती, कारण वाट पण छोटी होती. मित्रांनो, सायकलच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर सायकल ही 6 फूट माझी हाईट आहे तरी मस्त दिसते आणि प्रॉपर कम्फर्टेबल आहे सायकल. ॲडजस्टेबल सीट आहे, डिस्क ब्रेक आहे, प्रॉपर वर्क करते, हे मस्त आहे गोष्ट. आणि शेवटी ऑनलाईन घेतलेली सायकल होती. मनात एक डाऊट होता की सायकल घ्यावी का नको, कारण ऑनलाईन घेतलेल्या प्रोडक्टची गॅरंटी नव्हती की बाबा हे प्रोडक्ट आल्यानंतर एवढं चांगलं असेल नसेल. तशी आपण फ्लिपकार्टवर मागवलेली सायकल होती आणि 13,000 पर्यंत याची प्राइस आहे. आणि मित्रांनो, याची प्राइस अप डाऊन पण होत असते. म्हणजे मी मागच्या वेळेला बघितलं याची प्राइस 10,000 पर्यंत गेलेली होती. तर तुम्ही थोडे दिवस वगैरे वाट बघून वगैरे असं बघत जाऊ, ती प्राइस मध्ये चेंज झाले असतील.
आता इथून आपण पुढं खडकाळ रूटवर आपण चालत होतो, म्हणजे जेणेकरून सायकलचे शॉक ऑब्झर्वर कसे वर्क करतात हे समजत होतं. आणि खरंच कम्फर्टेबल सायकल आहे भरपूर चालवायला. गिअर सिस्टीम म्हणजे गिअर सिस्टीम मध्ये 21 गिअर असल्यामुळे प्रॉपर बाइंडर हलके लागतात आणि भरपूर आपण लॉंगचा रूट करू शकतो. मित्रांनो, fat tayar cycle म्हटल्यावर असं वाटतंय आपल्याला भरपूर वेट असेल, कारण सायकलचे टायर एवढे मोठे दिसतात, पण असं नाही. भरपूर म्हणजे हलकी सायकल आहे, मस्त आहे सायकल आहे. आपण लॉंग रूट पण करू शकतो या सायकलीत. तुम्ही बघू शकत असाल टर्न ओव्हर किती मस्त बसते सायकलला. काही ठिकाणावरून सायकल उचलावी लागत होती, कारण असे पण रूट असतात की जिथं आपण सायकल चालवू शकत नाही. शेवटी सरफेस पण लागत असतो प्रॉपर, की जेणेकरून सायकल चालवता घावला असं.
Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out.
थोडीशी सायकलिंग केल्यानंतर आता आपण पोहोचणार होतो थोडं कोयनेच्या जवळ पोहोचणार होतो. आणि तुम्ही बघत असाल की इथून एक ओढा आहे आणि आपण ओढ्याच्या साईडून सायकल चालवत आहे.
There are the things I want to know.
मित्रांनो, ही सायकल जेव्हा आपण घेतली होती त्यानंतर आपण assemble करताना हिचा व्हिडिओ बनवला होता. जर तुम्हाला assemble करतानाचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तो अवेलेबल आहे, तो नक्की व्हिडिओ बघा. मित्रांनो, याच्या आधी पण आपण खूप भारी व्हिडिओ बनवले, गड किल्ल्यांवर असतील, ऐतिहासिक जे प्लेस असतील त्याच्यावर पण व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्ही बघितले नसेल व्हिडिओ तर नक्की बघा आणि शेअर करायला विसरत जाऊ नका, जेणेकरून आपले व्ह्युअर्स वाढायला पाहिजेत. ह्या वर्षी आपला चॅनल कसाही मॉनिटाईज व्हायला पाहिजे आणि भरपूर छान प्रतिसाद आहे मित्रांनो तुमचा.
And I'm the only one who speaks. It's all the things you
मित्रांनो, सांगायचं म्हणजे तुम्हाला सायकल कशी वाटली, कारण ऑनलाईन आपण ही सायकल मागवलेली होती आणि तुम्ही बघत असाल याचे टायर्स वगैरे कसे जाड वगैरे आहेत. आणि खरंच कम्पेअर करायचं म्हणलं तर ऑनलाईन मस्त सायकल भेटली, कारण खरंच ही कंपनी म्हणजे चांगली कंपनी आहे आणि तुम्ही घेऊ शकता ही सायकल वगैरे. फक्त आपण ज्या वेळेला unboxing केलेली त्यावेळेला यांनी आपल्याला अलंकी वगैरे दिली नाहीत आणि जे इथं लाईटचं रिफ्लेक्टर होते टायरच्या इथं लावतो ते प्रॉपर बसले नाहीत, म्हणजे ते आपण लावलेच नाहीत. नंतर फक्त तुम्हाला assemble करता आली सायकल तर तुम्ही सायकल घेऊ शकता, कारण असेंबलसाठी पाने भेटले नाहीत. आता सध्या आम्ही गावाकडची मुलं आहे तर इथं सगळ्या गोष्टी मिळणं अशक्य होतं, मग तरी आमच्याकडे थोडेफार अलंकी वगैरे थोडे पाने होते, त्याच्या बेसवर आम्ही सायकल पूर्ण जोडलेली होती. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण परत सांगू की ही jaguar जी फ्रेम दिसते तुम्हाला, ती फ्रेम शक्यतो कुठल्या सायकलमध्ये भेटत नाही, पण याचे ड्रॉबॅक पण आहेत, म्हणजे जसं की मुलांना चालवताना भरपूर प्रॉब्लेम होतो.
आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ब्रेक वगैरे पण चांगल्या क्वालिटीचे आहेत, डिस्क ब्रेक आहेत दोन्हीकडे पण. आणि तुम्ही टायरची क्वालिटी बघू शकता. आणि मित्रांनो सांगायचं म्हटलं तर तुम्हाला रिममध्ये ही जी एक डिझाईन दिसते ब्लॅक कलरचे, हे मेटल नाही, हे आतलीच ट्यूबला वरनं एक कवर लावलेलं आहे. ह्याचा एक ड्रॉबॅक सांगता येईल, कारण काय होईल, कोणी जर ह्याला पिन वगैरे मारली तर पूर्ण टायर पंक्चर होणार आहे ह्याचा. तर तुम्ही बघू शकता ही ट्यूबच आहे, पण त्याच्यावर अजून एक कवर आहे. हे बघा, हे प्रेस पूर्ण होत आहे. मित्रांनो माझी हाईट 6 फुटाकडेच आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की 6 फुटापर्यंत पण तुम्हाला जर सायकल कोणती घ्यायची असेल तुम्ही या सायकलचा विचार करू शकता. ऑनलाईन सायकल भेटते, 13,000पर्यंत सायकल भेटते. तुम्ही थोडंसं थांबवून ही सायकल 10,000पर्यंत पण जाऊ शकते. कारण मागच्या वेळेला मी घेतलेली तेव्हा 13,000पर्यंत सायकल गेलेली आणि काही महिन्यानंतर ही सायकलची प्राईस 10,000 झालेली मी बघितलेली होती. त्यामुळे थोडीशी वाट बघा, ऑनलाईनला परत हे रेट उतरत आणि चढत असतात. हा व्हिडिओ इथं संपलेला आहे आणि नेक्स्ट व्लॉगसाठी पण सबस्क्राईब करा. मागचे व्हिडिओ पण भरपूर बनवले आहेत आपण, गड किल्ल्यांवर बनवलेले आहेत किंवा आपण शिवकालीन ज्या अशा वास्तू आहेत त्यांच्यावर पण व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि जर ते बघितले नसतील तर नक्की चॅनलमध्ये जाऊन तुम्ही नक्की सगळे व्हिडिओ वगैरे नक्की बघा. आणि परत आपण नेक्स्ट व्हिडिओ पण असे भारी भारी बनवणार आहे, तर नेक्स्ट व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
इथून प्रवास आपला रिटर्नचा होता. तर आता आम्ही निघालेलो होतो आणि पूर्ण डोंगर चढून आपल्याला मेन रोडपर्यंत पोहोचायचं होतं. आणि आम्ही खांद्यावर सायकल टाकून आम्ही निघालो, कारण तुम्ही बघत असाल एका बाजूला ओढा आणि एका बाजूला डोंगर वगैरे कसं आहे, तर इथून सायकल चालवणं अशक्य होतं, म्हणून आम्ही खांद्यावर सायकल उचलून घेतली आणि परत मेन रोडकडे आम्ही निघालो. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला भरपूर मेहनत लागत असते. आपलं प्रेम कायम मागं असू द्या आणि व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून आपल्याला अजून खूप चांगले व्हिडिओ बनवता येतील, मोटिवेशन मिळेल आम्हाला. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.